बरोबर आहे. मला जे समजेल किंवा याच्यासाठी मला यांना भेटणं आवश्यक आहे. आणि हे जे जसे गरीब हे पण आहेत, गरीब ते पण आहेत. आता कायद्याच्या दृष्टीने कुठे काय बसतं, कुठे काय बसतं काय, परंतु त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून कुठे बहिष्कार टाक, कुठे आणखीन कर, यांनी त्यांच्या लग्नात जायचं नाही, त्यांनी त्यांच्या हॉटेलला जायचं नाही, त्यांनी काहीतरी आपलं ते काय पोस्ट काय म्हणतात तुमचे स्टेटस ठेवलं की डोकं फोड, त्यांनी यांचं डोकं फोड, ते थांबणार का नाही? आणि थांबवण्यासाठी मला असं वाटतं की बा माझं काम आहे, मला ते केलं पाहिजे. आणि माझ्यामध्ये सगळ्यांनी अप्रिशिएट केलं की नाही, बरोबर आहे तुमचं मुद्दा, बरोबर तुमचं पाऊल बरोबर आहे. आणि मला हे माहिती आहे की पवारसाहेबांसारखे नेते जे आहेत निश्चितपणे हे असे जर काही प्रसंग घडतायत आणि त्यांच्या कानावर गेले त्यांना सुद्धा ते आवडणार नाही. ते सुद्धा म्हणजे ठीक आहे, आपण सगळे मिळून शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू. कारण त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. मराठवाड्यामध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय झाला त्यावेळेला सगळ्या गोष्टी त्यांनी हँडल केलेल्या आहेत. आपण सगळे आहोत, सगळ्यांना सगळी माहिती आहे, पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे या सगळ्या गोष्टीचा. आणि राज्यामध्ये शांतता निर्माण होत असेल तर त्यांची मदत घ्यायला काय हरकत आहे सरकारला? किंवा म्हणून ते घ्यायचीच आहे म्हणून तर सर्वपक्षीय मिटिंग बोलवली होती मुख्यमंत्र्यांनी. हा राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे. हा समाजामधील जे आहे कटोरा वाढते तो संपवण्याचा मुद्दा आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. तर काही काही लोक आहेत ते उलट सुलट बोलत असतात, काय त्यांना असं वाटतं कधी पेटवा पेटवी अशीच चालू राहिली पाहिजे. पटवण्यात अक्कल लागते, पेटवायला अक्कल लागत नाही. जुळवायला अक्कल लागते, जाळायला अक्कल लागत नाही. निर्माण करायला अक्कल लागते, मोडायला अक्कल लागत नाही. त्यामुळं सगळ्यांनीच, मीडिया असेल, सर्व पक्षांनी जे आहे याच्यात एकत्रित बसून आपलं राज्य शांत कसं राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. केवळ राजकारणात माझे दोन निवडून येतील, तो दोन पडतील आणि मग मी हे करेन, एवढ्या पुरतं बघू नका. मी ती तयारी ठेवली. मी अगोदर राजीनामा दिला, आज मग म्हटलं कोणी तर त्या राजीनामा मी राजीनामा देईन.
कसला पाहिजे तो घ्या, मंत्रिपदाचा घ्या, ते आमदारकीचा घ्या, आणखी कसला घ्या, पण राज्यामध्ये गोरगरिबांची डोकी फुटता कामा नये याचा विचार मी प्रामाणिकपणे करतो आणि मुख्यमंत्री सुद्धा प्रयत्न करतात, उपमुख्यमंत्री प्रयत्न करतात आणि पवार साहेब सुद्धा जे आहेत त्यासाठी निश्चितपणे पुढे येण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. काँग्रेस पण तेच म्हणतात आणि उद्धवजी ठाकरे ते पण म्हणतात की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. मग अडचण असण्याचं काही कारण नाही आणि हे जर सगळे एकत्रित बोलतील तर मला असं वाटतं की राज्य जे आहे शांत निश्चितपणे होईल. परत हायपोथेटिकल काय काय उत्तर त्याला देणार? शक्यता आहे तर काय शक्यता सांगा तुम्ही, काय काय शक्यता तुम्हाला सापडली ती? तर काही अर्थ नाही. तिसरी आघाडी माझ्या तरी पाहण्यामध्ये तिसरी आघाडी वगैरे अजून आहे. एक महाविकास आघाडी आहे, एक महायुती आहे, त्याच्या बाहेर दुसरे काही लोक आहेत, पण ते स्वतंत्र लढतात. त्याला काय तिसरी आघाडी म्हणता येईल असं मला वाटत नाही. ते मनमोकळेपणानं प्रामाणिकपणाने सांगितलेलं आहे. आणि मी जर काय दुसरं चुकीचं काय सांगितलं असेल तर पवार साहेब ताबडतोब खोडून काढतील. असं काय झालं का आतापर्यंत? नाही. उलट मी हे सांगणार आहे, काय सांगायला पाहिजे पवार साहेबांना विचारूनच मी बाहेर सांगितलं की असं असं झालं. मी त्यांना विचारलं की मला बोलायचं आहे, काय काय बोलू, ठीक आहे बोललो, तर आपण बोललो तुम्हाला. त्यामुळे तर्क वितर्क काय आणि त्याच्या पलीकडे काही तुम्ही पाहणार की नाही, फक्त राजकारणच. आम्ही नेहमी कालपासून परवापासून सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या. राजकारणात झालेल्या चुका हे निस्तरता येतात लवकर, पण सामाजिक घटकामध्ये जे काही हे जे प्रॉब्लेम्स निर्माण होतात ते वर्षानुवर्ष जे निपटता येत नाहीत, गावागावामध्ये त्याचे जे आहेत परिणाम होत असतात. त्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही राजकारण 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 होऊन जाईल. मग मी सांगताना मी काय सांगितलं साहेबांना, साहेब राजकारण म्हणून आलो नाही, मंत्री म्हणून आलो नाही, आमदार म्हणून आलो नाही, एक ओबीसीचा कार्यकर्ता किंवा राज्यातला एक कार्यकर्ता म्हणून आलो. तर ही जी काही भांडणं चाललेली आहेत, एकमेकाची डोकी फोडायचं काम चाललेलं आहे, एकमेकावर बहिष्कार टाकायचं काम चाललेलं आहे, याच्यामध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री मिटिंग घेतात तर आपण आलात नाही, ही तक्रार मी त्यांच्याकडे केली आणि त्यांनी ते का आलात नाही त्याचं काही ते विश्लेषण दिले की बाबा आम्हाला पूर्ण काही माहिती त्यांनी दिली नाही, काय चर्चा झाली काय नाही, आणि एवढ्या लोकांमध्ये मला नाही चर्चा करता येणार, कशी काय आपण चर्चा करायची. मग आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, कोणाकोणाला बोलायचं तुम्ही सांगा, मुख्यमंत्री जे आहेत ते बोलू, चर्चा करतो. त्याच्यावर राजकारण कुठे आलं?
आणि हे एक लक्षात ठेवा, हे जे पक्षाचे नेते असतात ते पवार साहेब असतील किंवा आणखीन दुसऱ्या पक्षाचे नेते असतील, मुख्यमंत्री असतील, ते राजकारणाच्या पलीकडे सुद्धा विचार करतात ना समाजाचा. या सगळ्या नेत्यांना मिळूनच शेवटी महाराष्ट्र सांभाळायचा आहे. या नेत्यांचेच मतदार आहेत ना गावागावामध्ये, त्यांना त्रास झालेला ना या नेत्यांना परवडणार ना त्या नेत्यांना परवडणार. त्यामुळे राज्यात शांतता निर्माण व्हावी सगळ्यांनाच वाटत असतं, त्याप्रमाणे ते काम करतात आणि ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करतात. त्यामुळे प्रत्येक वेळा त्याला काही ना काहीतरी मग तुम्हाला ते शक्य होत नाही का, तुम्हाला हे होत नाही का, तुम्हाला ते हे अशा काही कुरापती आणि भलत्या सलतेचे आहेत ना प्रश्न उद्भवण्याचं कारण नाही. आणि मी काल आणि आज पण सांगितलं, या गाव कुशीमध्ये तुम्ही लोक शहरात राहत असाल तर तुमचे भाऊबंद त्या गावामध्ये लहान लहान राहतात, त्या गावांमध्ये जेव्हा हे असे प्रश्न निर्माण होत आहेत त्यावेळी तरी तुम्ही ते तुमच्या फक्त मीडियामध्ये काहीतरी दाखवायचं म्हणून भांडवल करू नका. मग आम्ही जर प्रामाणिकपणे राहत बोलत असू तर तोच प्रामाणिकपणा सगळ्यांनी दाखवण्याची आवश्यकता आहे.
सर्व माध्यमांमधून तर्कवितर्क लढवले गेले, काय सांगाल आपण, कसं पाहता?
आता तर्क लढवणं काय आणि वर्तमानपत्रातून पानं भरायचे असतात किंवा टीव्ही चॅनलमधून सुद्धा जे सतत काहीतरी दाखवायचं असतं, त्याच्यामुळे ते आपण दाखवत असते. आणि तुम्ही सांगितलं की तर्क आहे, तर्क हा तर्कच असतो, त्याच्यामुळे सत्यता किती काही असते.
महायुतीमध्ये आलबेल नाही आणि त्यामुळे काही मोठ्या घडामोडी बघायला मिळू शकतात.
आता हे तुमचं जे आहे परसेप्शन, हे सगळे हवेत बार काढताय तुम्ही, काय असं होणार आहे तसं होणार आहे. कुणी नाही भविष्य सांगितलं की अलबेल नाही आणि घडामोडी होणार. आता हे हायपोथेटिकल क्वेश्चन्स आहेत, त्याला कसं उत्तर देऊ? उद्या पाऊस पडणार की नाही, पाऊस पडला तर मग छत्री आण, अरे मग आता हे पाऊस पडल्यानंतर ते काय ते दिसेल ना तुम्हाला, काय उगीच आपलं काहीतरी ज्या वावड्या ज्या उठतायत त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. महायुती जी आहे ती भक्कम आहे आणि स्वतः दिल्लीचे नेते जे आहेत कुणावरही अन्याय होणार नाही यासाठी ते लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे तिन्ही पक्षापैकी कुणावरही अन्याय होणार नाही याची त्यांनी खात्री दिलेली आहे. आणि ही महायुती जी आहे ती फक्त उगीच वावड्या पतंग उडवण्यात काही अर्थ नाही पुढे.
की वंचित बहुजन आघाडीशी आपण मैत्री करा.
ठीक आहे, आता असं आहे की निवडणुका जेव्हा येतात तर अनेक जण वेगवेगळ्या ऑफर देत असतात. आता पुढे काय करायचं पक्ष ठरवेल ना, पण मला तसं काही वाटत नाही. मग अशी उत्तर की महायुती ही भक्कम आहे आणि महायुतीमध्ये राहूनच जे आहेत ते तिन्ही पक्ष जे आहेत त्या पुढच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
तर कुठेतरी
म्हणजे मला काही कल्पना नाही आहे. अरे लोकशाही आहे, कोण काय करेल कोण काय करेल ते सांगता येत नाही. पण ज्या गोष्टीची मला माहित नाही त्याच्यावर मी कसं काय कॉमेंट करणार? आणि त्यांनी काही निर्णय घेतला असेल तो विचार करून ते घेतील.
सर, आगामी
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.